बघा, आपण या हॉटेलमध्ये थांबलो आहे. पंधराशे रुपयात आपली उत्तम व्यवस्था होते. महावीर लोध धर्मशाळा. गरम पाणी रात्रापासून चालू झालेलं आहे, त्यामुळे आज आत गरम पाण्याची कडकडीत आंघोळ करूनच एवढ्या थंडीमध्ये निघालो आहे. बघूया आता दर्शन होतं की नाही. पार्किंगची उत्तम सुविधा आहे. चला तर नंतर भेटूया. जर शक्य झालं तर तुम्हाला आतमध्ये दर्शन व्हिडिओ काढून ब्लॉगमध्ये टाकेनच. जर नाही झालं
हे पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात.
पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. चोळी पातळाचा मान भक्त देती आनंदान.
गाती आईचं गुणगान सार विसरून भान.
गाती आईचं गुणगान सार विसरून भान.
पुरणपोळीचा निवद ठेवला चांदीच्या ताटात.
पुरणपोळीचा निवद ठेवला चांदीच्या ताटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. यात्रा भरली आकाश वर शोभत आकाश.
पडलं टिपूर चांदन सारा पडला प्रकाश.
पडलं टिपूर चांदण, सारा पडला प्रकाश.
अंघोळ घालाया देवीला, दही दूध ठेवलं माठात.
आंघोळ घालाया देवीला, दही दूध ठेवलं माठात.
हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. भक्त भक्तांच्या हो टोळ्या, त्यात आराधनी भोळ्या. आल्या आईच्या दर्शना किती किती लेकुरवाळ्या.
आल्या आईच्या दर्शना किती किती लेकुरवाळ्या.
आई पाहते भक्ताला घाटशिळाच्या वाटात.
आई पाहते भक्ताला घाटशिळाच्या वाटात.
हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात.
કોઈને ગયું જ નહીં, આપણે ગયા.
એ મેં એને પૂછ્યું.
દીદી જામનું જાય છે.
નહીં, એ લોકો બધાને નથી મોકલતા. એ મારા પંડિત લોકોના થ્રુ જાસ ને એ લોકો લઈ જાસ ખાલી એ લોકો.
સિક્યોરિટી ગાર્ડ છે ને, એને પણ मला असं पाया पडून.
आता चहा प्यायला रे.
दहा.
स्थिर आहे.
आठ वाजल्यापासून
नुसते माणसं पळतात राव, ह्यांना तर काही हेच नाही. यायची घाई, जायची घाई. ते माईकडून आण ना ते. माई इकडे ये.
म्हणजे आईचं मी पंधरा वर्ष मी सेवा करतो, अभिषेकाने. असं का झालं? का का सांगितलं मी म्हणलं आईची मर्जी होती, तुम्ही डबल अभिषेक करता का नाही?
तुझ्या तुळजापुरी नाही आले जरी, तुझ्या तुळजापुरी नाही आले जरी.
तू इथेच भेट ना ग मला भवानी आई, अखंड नमिते तुला. जय देवी जय देवी पाव ग मला, मी अखंड नमिते तुला भवानी आई, अखंड नमिते तुला.